अंबरनाथ मध्ये पर्यावरणासाठी पुढाकार ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशन तर्फे वृक्षरोपणाचा उपक्रम श्रावण महिन्यात निसर्ग पूजनासोबतच पर्यावरण रक्षणाची जबाबदारी स्वीकारत अंबरनाथ मध्ये ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशन आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षरोपण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने महत्वपूर्ण पाऊल उचलत या उपक्रमाचे आयोजन अंबरनाथ तालुका व महिला आघाडीच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले कार्यक्रम राष्ट्रीय अध्यक्ष एम यू e. दुआ यांच्या मार्गदर्शनाखाली या संघटनेचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरविला यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आला वृक्षरोपणाचा कार्यक्रम अंबरनाथ नगरपालिका शाळा क्रमांक सहा सोळा मोरेवली तसेच इन्फंटिज स्कूल महाडा अंबरनाथ पूर्व येथे पार पडला या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला साळुंके शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवत पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला कार्यक्रमात अंबरनाथ पोलीस स्टेशनचे एस आय नायक नवरे आणि गोपनीय कक्षाचे एएसआय जितेंद्र चव्हाण तसेच त्यांचे सहकारी यांनी उपस्थित राहून विशेष सहकार्य केले तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे उद्यान अधीक्षक नवनीत देवरे स्वच्छता निरीक्षक भाडे साहेब व कर्मचारी वर्ग यांचाही सक्रिय सहभाग लाभला कार्यक्रमात ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते त्यामध्ये प्रफुल्ल धोरात नदीम शेख पौर्णिमा जाधव जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत उमेश महाजन तालुका प्रमुख बालासुंदरम मुदलियार सचिव शत्रुघ्न उमक यांचा समावेश होता महिला आघाडी पश्चिम प्रमुख डॉक्टर कॅप्टन राधिका मुखर्जी सचिव जास्मिन शेख दीपा एडविन नेहा गोसावी अनुपमाजी भानू पाल दर्शना चिरविला माया कुमावत मीना आहिरे शिल्पा धांडे डॉक्टर पल्लवी गायकवाड सागर शिंदे राजकमल सिंह बिपिन तिवारी कणक शिरविला आदी उपस्थित होते या संपूर्ण उपक्रमातून सामाजिक जबाबदारीची जाण पर्यावरणाविषयी सजग दृष्टिकोन हो, आणि सामूहिक सहभागाचे परिणादही दर्शन घडले या संस्था तर्फे झाड लावण्याचे काम करण्यात आले हा एक सेवा म्हणून आम्ही केलेलं आहे याच्यामध्ये सहयोग म्हणून अंबरनाथ म्युन्सिपल शाळा क्रमांक सहा त्यांच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला सावंती मॅडम आज पोलीस प्रशासन पोलीसचे सगळे कर्मचारी पण होते त्यांनी पण खूप झाडं लावले आणि सेवा दिली झाड लावणं खूपच जरूरी आहे आणि त्याला जगवणं पण जरुरी आम्ही या गोष्टीचा पण प्रणय घेतो की आम्ही या झाडांचं पूर्णप्रमाणे लक्ष देणार आणि याला सुरक्षा कसं ठेवायचं याच्याबद्दल आम्ही पूर्णप्रमाणे हमी देतो झाडा लावा झाडे जगवा या मोहीममध्ये अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्य अधिकारी हमाकांत गायकवाड अजून नवी देवरे या अधिकारीनी खूप सहकार्य केले आम्हाला जाडं देणं त्यांना लावण्याची जे सामग्री होता ते पण त्यांनीच दिलं म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आहोत थँक्यू आज अखिल भारतीय मानवाधिकार संघटना यांच्या वतीने आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या सहकार्याने विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यासाठी मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष अजय सर यांनी सहकार्य केलं मेहनत घेतली आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम आज यशस्वी झाला धन्यवाद इन्फंट स्कूल में और स्कूल में ह्युमन राइट्स का तरफ ट्री प्लांटेशन हो गया है और बहुत सारा लोग जमा हो गया आज का दिन और बहुत अच्छी तरह हमारा प्रोग्राम हो गया है Thank you. Thank you. Thank you.